नमस्कार. ऐश्वर्या खूपच घाणेरडे प्लॅन खेळत असते. ऐश्वर्याचं वागणं खूपच चुकीचं असतं. जानकी सारंगला म्हणते, सारंग भाऊजी, ऐश्वर्यावरती तुमचा खरंच खूप विश्वास आहे, पण खरंच ऐश्वर्या विश्वास ठेवण्याच्या लायकीची आहे? स्वतःच्या मनाला विचारा सारंग भाऊजी, कारण तुमचं वागणं खरंच न पटण्यासारखं आहे. सारंग भाऊजी, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय वागताय ते? सारंग भाऊजी, शरयू वंसांच्या बाबतीत काय झालं तुम्हाला माहिती आहे, पण ऐश्वर्या मालती काकूंचे कान भरण्याची कामं करतेय. प्लीज तुम्ही जरा विचार करा. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, जानकी वहिनी, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या नवऱ्याचे कान भरायची गरज नाही. आणि तुम्ही माझ्या नवऱ्याचे कान का भरताय? मुळात तुम्हाला इथे यायची गरजच काय होती? त्यावेळेला जानकी बोलते, पुरे ऐश्वर्या, पुरे कर. मुळात मला तुझ्या नवऱ्याची कान भरायची गरजच नाही. पण खरं सांगायचं तर ऐश्वर्या एक नंबरची खोटारडी आणि कारस्थानी आहेस. अगं माझ्या घरातल्यांना त्रास देतेच आहेस, पण शरयू वंशांना सुद्धा तू सोडत नाहीस. मुद्दामून त्यांच्या आयुष्यात लुडबुड करतेस. अगं का असं करतेस? तुला तर माहिती आहे त्या किती डिस्टर्ब आहेत ते, तरी सुद्धा मालती काकूंचे कान भरून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करतेस. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या नाटक करायला लागते आणि ती सारंगला बोलते, सारंग, सारंग बघा ना, सारंग तुम्हाला कळतंय ना, सारंग बघा ही जानकी कसं करते ती. खरं तर या जानकीचं हेच वागणं मला अजिबात आवडत नाही. मुळात मला या जानकीच्या याच वागण्याचा खूप त्रास होतोय. किती वेळा तिला समजवायचं तेच कळत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. आणि एक शेवटचं सांगतेय, तू उगाचच त्यांच्या वाटेला जाऊ नकोस. तेव्हा मात्र जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही तुमच्या मनाला विचारा, आजपर्यंत मी कधीच खोटं बोललेली नाही. सारंग भाऊजी तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, तुमची जानकी वहिनी जे काही बोलते ते खरं आहे की नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, म्हणजे म्हणजे जानकी तुझं म्हणणं तरी काय आहे, मी खोटं बोलतीये? तेव्हा जानकी बोलते, याचा विचार सारंग भाऊजींनी करायचा आहे. सारंग भाऊजींना काय पटतंय काय नाही याचा विचार त्यांनी करावा, कारण मुळात मला त्यांचंच वागणं पटत नाही आहे. आणि जानकी तिथून निघून जाते. तर इकडे ऐश्वर्या सारंगकडे बघत असते.
इकडे सारंग स्वतःशीच म्हणत असतो, जानकी वहिनी कधीच खोटं बोलत नाही. जानकी वहिनी जे काही बोलते ते कधी कधी खरंच असतं. आता जर का शर्वरी ताईच्या बाबतीत ऐश्वर्या काही खोटेपणा करत असतील तर मग मी त्यांना माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि म्हणूनच सारंग ऐश्वर्यावरती लक्ष ठेवून असतो. इकडे ऐश्वर्या शर्वरीच्या घरी आलेली असते, त्यावेळेला ती मालतीचे कान भरत असते. ती मालतीला म्हणत असते, काय ना मालती काकू, तुम्ही आहे ना आमच्या शर्वरी वंचना या घरातून हकलूनच द्या. मुळात त्यांची लायकीच नाहीये तुमची सून म्हणून राहण्याची. तेव्हा लगेच मालती बोलते, ऐश्वर्या मला सुद्धा असंच वाटतं. मला तर ती शर्वरी कधीच पसंत नव्हती आणि कधीच आवडत सुद्धा नव्हती. पण काय करणार, शेवटी माझ्या मुलाचं प्रेम आहे ना तिच्यावरती, म्हणून तर मला तिला सहन करावी लागतीये. पण आता मात्र मी तिला सहन करणार नाही म्हणजे नाही. आता मात्र मला तिच्याशी बोलायची इच्छाच नाही. मुळात लवकरात लवकर मला काय तो निर्णय घ्यावाच लागेल आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र शर्वरी तिथे आलेली असते आणि शर्वरी ऐश्वर्याला बघून बोलते, ऐश्वर्या तू तू इथे काय करतेस? तेव्हा ऐश्वर्या बोलते, काही नाही, माझं एक महत्वाचं काम होतं त्यासाठी मी आले होते. खरं सांगायचं तर मलाच कळत नव्हतं की कसं वागावं ते, पण मी आता स्वतःहून सांगते, प्लीज तुम्ही मला समजून घ्या. खरं सांगायचं तर शर्वरी वंश माझं मनच राहत नव्हतं. मला असं वाटत होतं की तुमचं सगळं चांगलं व्हावं म्हणून तर मालती काकूंशी बोलायला आले होते. त्यावेळेला मालती स्वतःशीच बोलते, वा ग वा ऐश्वर्या, किती खोटेपणा करतेस तू, खरंच मानलं पाहिजे तुला, एक नंबरची खोटारडी आहेस तू. मुळात तू जे काही करतेस ते चुकीचं करतेस, पण शरयूच्या मनात सुद्धा स्थान निर्माण करतेस. तेवढ्यात सारंग तिथे येतो आणि मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या सारंगकडे बघते आणि सारंगला बोलते, सारंग तुम्ही इथे काय करताय? तेव्हा मात्र सारंग बोलतो, ऐश्वर्या तुम्ही इथे कशाला आलात? तेव्हा ऐश्वर्या बोलते, काही नाही, शर्वरी वंशांची काळजी वाटत होती म्हणून आले होते. तेव्हा लगेच सारंग बोलतो, शर्वरीची काळजी करायची गरज नाही, तिची काळजी करायला तिचे तिन्ही भाऊ खमके आहेत. तुम्ही इथे का आलात तेवढं फक्त सांगा.
तेव्हा मात्र शर्वरी मोठ्याने बोलते, सारंग शांत हो, हायपर होऊ नकोस. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही माझ्यावरती संशय घेताय. त्यावेळेला सारंग बोलतो, अजिबात नाही, मी तुमच्यावरती संशय घेण्याचा प्रश्नच नाही. त्यावेळेला मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, तुम्ही फक्त इथे का आलात तेवढं फक्त सांगा, बाकी मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याला विचारत असतो, पण ऐश्वर्या मात्र काहीच उत्तर देत नसते. त्यावेळेला ऐश्वर्या सटासट कानाखाली मारते आणि ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग तुम्ही आज काय केलं, आज तुम्ही माझा अपमान केलात. तेव्हा सारंग बोलतो, ऐश्वर्या मला तुमच्या कानाखाली मारावी लागली कारण तुम्ही खोटारडे आहात. परत तुम्ही रणदिवेंच्या घरची पायरी चढायची नाही आणि मला तर या विषयावरती बोलायची गरजच वाटत नाही. मुळात एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला कोणालाच माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आता पुरे, आता सर्वच गोष्टी पुरे करा, कारण कितीही काही झालं तरी मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र शर्वरी मोठ्याने बोलते, सारंग बस, कशाला माझ्या घरात येऊन तमाशा करताय, कशाला उगाच जगाला दाखवताय, मला तर काहीच समजत नाही आणि तुम्ही मात्र माझा अपमानावर अपमान करताय. प्लीज हे सर्व थांबवा सारंग, प्लीज. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगने ऐश्वर्याच्या थोबाडीत मारून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.